नमस्कार, मी कृष्णा केंडे. मराठवाड्याच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल JEE ॲडव्हान्सचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये औरंगाबादच्या ओंकार देशपांडे यांनी देशामध्ये आठवा येण्याचा बहुमान मिळवलेला आहे. अभ्यासातील सातत्याच्या जीवावर हे यश मिळाल्याचं ओंकार सांगतो. देश पातळीवरील अभियांत्रिकीच्या IIT प्रवेशासाठी ही परीक्षा घेण्यात येते आणि यामध्ये ओंकारनी हे यश मिळवलेलं आहे. ओंकार औरंगाबादच्या गुरुकुल क्लासेसचा विद्यार्थी आहे आणि बीटसॅटमध्ये त्याचा स्कोर 450 पैकी 438 असा आहे. या ओंकारच्या यशाबद्दल औरंगाबादकरांनी त्याचं भरभरून कौतुक केलंय. मराठवाड्यामध्ये सध्या सगळीकडे आनंदी वातावरण आहे, कारण गेल्या 3 दिवसांपासून वरुण राजाची कृपा झाली आहे. आत्ता देखील ढगाळ वातावरण आहे आणि अशाच ढगाळ वातावरणामध्ये काल औरंगाबादच्या